हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक तीनशे सहासष्ट ते तीनशे पंच्याहत्तर. विहाय कामान् यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. जो पुरुष सर्व इच्छांचा त्याग करून निरीच्छ, ममत्वरहित आणि अहंकाररहित होऊन संचार करतो, तोच शांतीला प्राप्त होतो. ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थिरप्रज्ञुभला वोळख तू. तो अहंकारा ते दंडुनी, सकळ कामू सांडुनी, विचरे विश्व होऊनी विश्वाची माझी. असा जो आत्मज्ञानाने तुष्ट झालेला आणि परमानंदाने पुष्ट झालेला आहे, तोच खरा स्थिरबुद्धी आहे असं तू जाण. तो अहंकाराला घालवून सर्व कामना सोडून आणि अनुभवाच्या अंगाने जगद्रूप बनून जगात वावरतो. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. अर्जुना, ही ब्रह्मविषयक अवस्था आहे. ही प्राप्त झाल्यावर मोह होत नाही. अंतकाळी देखील याच अवस्थेत स्थिर होऊन तो ब्रह्मानंदाप्रत पोचतो. हे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभविता निष्काम, पातले परब्रह्म अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहांतीची व्याकुळता, आड ठाको न शके चित्ता प्राज्ञा जया. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती, सांगत अर्जुना प्रती संजयो म्हणे.
ऐसे कृष्णवाक्य ऐकिले, तेथ अर्जुने मनी म्हणितले, आता आमुचियाची काजा आले उपपत्ती इया. जे कर्मजात आघवे, एथ निराकारिले देवे, तरी पारुषले म्या झुंजावे म्हणूनिया. ऐसा श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धरू उवाईला. आता प्रश्नु करील भला आशंकोनिया. तो प्रसंगु असे नागरू, जो सकळ धर्मासी आगरू, की विवेकामृतसागरू प्रांतहीनू. जो आपण सर्वज्ञनाथू, निरूपिता होईल श्री अनंतू, ते ज्ञानदेवो सांगेल मातू निवृत्तिदासू. ही ब्रह्मस्थिती अमर्याद आहे. जे निष्काम पुरुष हिचा अनुभव घेतात ते अनायासे परब्रह्माला पोचतात. कारण की चिद्रूपी म्हणजे ज्ञानरूपी मिळाल्यावर प्राण जातेवेळी होणारी व्याकुळता, चित्ताची तळमळ ज्या ब्रह्मस्थितीमुळे ज्ञानाच्या चित्तात लुडबुड करीत नाही, तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वमुखाने अर्जुनाला सांगितली असं संजय म्हणाला. असं श्रीकृष्णाचं बोलणं ऐकून अर्जुनाने मनात म्हटलं की आता देवाच्या ह्या विचारसरणीने आमचं आयतंच कार्य झालं. कारण की जेवढं कर्म म्हणून आहे तेवढं सर्व देवाने निषेधलं म्हणजे त्याज्य ठरवलं, तर मग माझं युद्ध करणं आयतंच थांबलं. श्रीकृष्णाचं बोलणं ऐकून अर्जुन आपल्या चित्तात असा प्रसन्न झाला. यापुढे त्याच्या मनात शंका येऊन तो श्रीकृष्णाला चांगला प्रश्न करेल. तो प्रसंग मोठा बहारीचा आहे. जणू काय तो सर्व धर्मांचं आगरच किंवा विचाररूपी अमृताचा अमर्याद सागरच आहे.
सर्व ज्ञान्यांचा शिरोमणी जो श्रीकृष्ण, तोच स्वतः जे निरूपण करील ती हकीकत निवृत्तीनाथांचा शिष्य ज्ञानदेव सांगेल. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. हरि ओम.